जे माझ्या प्रशासनानं जवळपास ninety ninety five percent target achieve केलेलं आहे आणि ट्रायल बेसवरती त्यांचं आजपासूनच त्यांच्या खात्यावरती पैसे टाकणं ते सुरू झालेलं आहे. आपल्याच माध्यमातून तुम्ही सांगितले की पैसे जमवायला सुरुवात झालेली आहे आणि खऱ्या अर्थानं हे सतरा तारखेपासून रक्षाबंधन दिवशी माननीय मुख्यमंत्री याची सुरुवात करतील आणि जवळपास तीन लाख महिलांच्या खात्यावरती हा मावेजा डायरेक्ट
अ, सर, राज्य सरकारनं सोयाबीन, कापूस यासाठी एक अनुदान दिलं होतं पाच हजार लोकसभेच्या निवडणुकीनंतर. मात्र त्याला ई पिकअप जी अट घातली आहे, त्या ई पिकीच्या अटमुळं अ, बऱ्याचशा शेतकरी वंचित राहत आहेत. अ, काय त्याच्यातला कसा मार्ग काढता येईल? काय म्हणजे शेतकऱ्याची मागणी की ई पीक अट रद्द करावी?
नाही. कसं आहे, आता काही जे अनुदान द्यायचं असतात हे केंद्र शासन आणि राज्य शासन, केंद्र शासनाने ते काही धोरण आखून दिलेलं आहे, त्या माध्यमातून काही निर्णय घेतले असतील, पण आमचे आपले कृषी मंत्री धनंजयजी मुंडे ह्या बाबतीत योग्य तो निर्णय घेतला.
बोला की.
पीक पीक विम्या पीक विमा भरताना जो पीक पेरा दिला गेला आहे, जी नोंदणी केली आहे ती ग्राह्य धरावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
नाही, ठीक आहे ना, त्याप्रमाणे कॅबिनेटमध्ये योग्य तो निर्णय घेतला जाईल.
मुख्यमंत्री वयोश्री विकास योजना,
हां, बोला.
लाडक्या भाऊ योजनेचं मुख्यमंत्री ते ते कौशल्य विकासाच्या अनुषंगाने ते उपक्रमाची काय स्थिती आहे सध्या?
हां, नाही, आता त्याच्यामध्ये आजच्या भाषणामध्ये तेही तुम्हाला त्याचं उत्तर दिलेलं आहे. लाडका भाऊ योजना आहे, त्याच्यामध्ये जो बारावी झालेला विद्यार्थी आहे त्याला आपण सहा हजार रुपये देतो.
आठ हजार टार्गेट आहे.
डिप्लोमा किंवा I T I हे जे झालेलं आहे त्यांना आपण दहा हजार देतो आणि पदवी किंवा पदव्युत्तर हे झालेलं त्यांना आपण बारा हजार देतो. जवळपास दीडशे ते दोनशे लोकांनी अप्रेंटिसशिप स्वीकारलेले आहेत, ते रुजूही झालेले आहेत. आणि आपल्याकडं आतापर्यंत अर्ज किती आले
सर, आपल्याकडे आठ हजार टार्गेट आहे आणि आठ हजारपैकी जर आता आपण काय केलं आहे, ते थोडा तांत्रिक अडचण येते. ऑफलाईन देण्याच्या कालच आम्ही विषय घेऊन ऑफलाईन करण्यासाठी दोन दिवसात अ, नियुक्ती देण्यासाठी आणि आपल्याला आठ हजाराचा आपल्याला टार्गेट आहे, पूर्ण करू.
तेही नियुक्त्या तेही नियुक्त्या होतील. आणि दुसरी गोष्ट, ह्या लाडकी बहिणीची योजना आल्यामुळं आणखी एक योजना आमची थोडी झाकली जाते, तर कृपया त्यालाही प्रसिद्धी द्यावी. कारण उच्च शिक्षण घेताना ज्या माझ्या माता भगिनींना मुलींना जो त्रास होतो फीचा, त्यांच्यामुळे शिक्षण कंप्लीट होत नाही. म्हणून महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला शंभर टक्के फी प्रतिपूर्ती करणं, म्हणजे महाराष्ट्र शासन त्या मुलीची फी, मग ते प्रायव्हेट असेल किंवा शासकीय जे असेल ते असेल, अगदी एम बी बी एसपर्यंत एखाद्या संस्थेची एखाद्या कॉलेजची फी पंधरा लाख वीस लाख जे असेल ते संपूर्ण शंभर टक्के फी हे महाराष्ट्र शासन भरेल. मला वाटतं हा ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्राला त्यासाठीच पुरोगामी म्हटलं जातं. महिलांच्यासाठी असे अनेक धोरणात्मक निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेले आहेत.
सर, मुख्यमंत्री यांचा दौरा एकोणतीस तारखेला असं समजतं. काय त्यांची उद्देश दौऱ्याची असणार आहे, काय कार्यक्रम असणार
नाही, दौऱ्याची रूपरेषा आम्ही जे आतापर्यंत निर्णय घेतलेले गेले दोन सव्वा दोन वर्षामध्ये ते जनतेपर्यंत पोहोचवणं आणि त्या पद्धतीची कारवाई प्रशासनानं झाली की नाही याचा आढावा घेणं हा त्याच्यातला एक सर
आहे? भारतीय जनता पार्टी मेळावा घेते, तसं शिवसेना ही विधानसभा दृष्टीने काही तयारी करते किंवा मेळावा घेते त्याच्या
नाही, प्रत्येक पक्षाची आपापली रूपरेखा ठरलेली असते.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला शिकवण दिलेली आहे की केलेलं काम हे जनतेला कळत असतं. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण आम्ही करतो. आमची ओळख शिवसेनेची ही समाजकारणासाठी आहे, राजकारणासाठी नाही. राजकारणाची जी भूमिका आहे ती जनता ओळखून आहे, त्याच्यामुळं जनता योग्य वेळी योग्य निर्णय घेईल.
दावे प्रत्यावे किती विधानसभेवर दावा असणार आहे धाराशिवच्या? दावे प्रत्यावे सध्या सुरू आहे. शिवसेना पक्ष म्हणून काय?
हे बघा, शिवसेना पक्ष म्हणून मी अख्ख्या जिल्ह्यावरती दावा सांगणार, पण आमच्या ज्या मूळ जागा तीन आहेत त्याच्यातली ही की एकही जागा मी सोडणार नाही. लोकसभेच्या वेळी सुद्धा मी सांगितलं होतं, माझ्या ज्या जागा आहेत त्या जागा कणखरपणे आम्ही लढणार.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.